नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपण रोज नळाला पाणी भरतो, प्रत्येक माणूस पाणी भरतो नळाला. नळाला पाणी 2च तास येतं, परंतु आपल्याला 24 तास पाणी वापरावं लागतं. पाण्याची गरज आहे पिण्यासाठी, सांडपाण्यासाठी, कपडे धुण्यासाठी. प्रत्येकजण नळाचं पाणी भरताना असं कुणी करतो का? पाण्याचा नळाचं नळ बंद, 2 तास येतं रोज पाणी, नळ बंद करणे आणि ड्रममधलं पाणी वापरणे भरलेलं. आणि असं जर कोणी करत असेल तर ते 24 तासातच कळेल की किती आपण चूक केली आहे. कारण नळ पण बंद होईल 2 तासानंतर आणि ड्रममधलं पाणी पण खाली होईल. न त्याला 24 तासात रिझल्ट येईल. जसं एखाद्या विद्यार्थ्यांनी अभ्यास करून परीक्षा दिली आणि एखाद्या विद्यार्थ्याने अभ्यास न करता परीक्षा दिली, रिझल्ट आल्यावर दोघाचा कळतं. तसंच आहे मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये आपण जे कर्म करतो ते चांगलं केलं पाहिजे, लोकांना दाखवण्यासाठी नाही किंवा आपल्याला आपण फसवल्यासारखं होतं. चांगलं कर्म केलं तर त्याचं फळ नक्की मिळतं. गोलमाल करून किंवा खोटं नाटक करून हे शेवटी आपणच अडकतो त्याच्यामध्ये. हे रामायणा महाभारतापासून आपण पाहिले. रावण इतका विद्वान होता, इतके पैसे होते, मग शेवटी वाईट वेळ का आली? तसंच आहे, कर्मश्रेष्ठ करा आणि ते आपल्या हातात आहे. काय घडेल काय नाही ह्याची चिंता करू नका, कारण ते आपल्या हातात नाही, त्याची चिंता व्यर्थ करू नका. बरेच लोक त्याची चिंता करतात आणि कर्मावर दुर्लक्ष करतात. मित्रांनो, आपण पाणी किती साठवू शकतो, मर्यादा आहे आपल्याला. आणि दुसऱ्या दिवशी येतं पाणी. समजा पाणी येणार नाही असं गृहीत धरा, तर आपण किती साठवतो त्याला मर्यादा आहेत. कारण घरात जी भांडी आहेत आपलं जेवढं साठवायची क्षमता आहे तेवढं साठवतो. परंतु मित्रांनो, मर्यादा आहेत, परंतु पैशाला मर्यादा नाही. आणि साठवायची जागा पण स्टोरेज भरपूर आहे मित्रांनो. जसं पाण्याला स्टोरेजला तुम्हाला विकत आणावं होते, मोठे टँक आणावं लागतात किंवा घरातली भांडी, पैसे खर्च करावं लागतात स्टोरेजसाठी. मित्रांनो, स्टोरेज फुकट आहे, फ्री फ्री, आणि ते पण मजबूत स्टोरेज आहे. कितीही पैसे ठेवा, LIC of India ही सरकारची संस्था आहे. इथं पैसे ठेवल्यावर अनेक फायदे मिळतात. जसं पाणी साठवल्यावर फक्त पाणी मिळतं, इथं अनेक बेनिफिट मिळतात. ॲडिशनल तुम्हाला प्रोव्हिजन होते. तुमचे पैसे जर 10,000 भरले तर 30 लाखाचा बॉन्ड मिळतो. बँकामध्ये 10,000 भरले तर 10,000 मिळण्याची गॅरंटी नाही. आणि ही 30 लाख रुपयाचा बॉन्ड मिळतो, 30 लाखावर इंटरेस्ट मिळतं. जे पैसे भरले नाहीत त्याच्यावर इंटरेस्ट मिळतं आणि रिस्क कव्हरेज पण मिळतं. आणि हे वाढत जातं मित्रांनो. आता सध्या तर लाईफ टाईम पैसे मिळायचा प्लॅन आहे. 8% इंटरेस्ट रेट. बचत खात्यावर कुठंही 8% इंटरेस्ट रेट नाही आणि जगाच्या पाठीवर नाही, भारतात तर नाहीच नाही. आणि पैसे भरायचा पिरियड ठराविक आहे, पैसे भरायचा पिरियड लिमिटेड आहे, मिळायचा अनलिमिटेड आहे, आयुष्यभर मिळतात. आणि जसं जसं पैसे काढू तसं तसं वाढतात. निसर्गाचा नियम आहे, आपण कुठलीही वस्तू वापरली की कमी होती. निसर्गाच्या नियमाच्या विरोध आहे मित्रांनो. पैसे काढताल तसे वाढतात न भरता.
पैसे भरायचा कालावधी ठराविक आहे, परंतु पैसे भरायचा कालावधी लिमिटेड आहे, मिळणारे पैसे अनलिमिटेड आहेत. आता लक्षात घ्या मित्रांनो, अनलिमिटेड काम पण मिळत नाही. रिटायर होतो की नाही माणूस? मग आयुष्यभर आपण शिक्षण घेऊन जीवनामध्ये एकदाच चान्स मिळतो ना नोकरीचा. मला सांगा, रिटायर झालेल्या माणसाला कोणी कामाला ठेवतं का? आणि काम करू शकतो का माणूस? त्याची इंद्रियाची ताकद कमी झालेली असते, मेंटल हेल्थ ठीक नसते, कारण वयोवृद्ध माणसाला काम पण मिळत नाही, करू पण शकत नाही, पैसे तर लागतात. हा मोठा प्रश्न सगळ्या जगामधल्या व्यक्तीसमोर आहे, भारतातलेच नाही. आणि भारतात तर फार चित्र वेगळं आहे मित्रांनो. आपण भारतात राहतो, जरा अभ्यास करा, लोकसंख्या वाढेल तसे प्रश्न वाढतात. जसं पूर्वी लोकसंख्या कमी होती म्हणून प्रॉब्लेम एवढे आले नाहीत, नोकऱ्या इझी मिळायच्या, पगार चांगला मिळायचा, माणुसकी होती, लोक जास्त दिवस जगायचे. जे शेतातलं धान्य आहे, भाजीपाला, फळे, शेतातलं जे अन्नधान्य आहे त्याला केमिकल लावले जात नव्हतं, गरजच नव्हती. आता डिमांड सप्लाय हा अर्थशास्त्राचा नियम आहे. मागणी जर वाढेल तसं पुरवठा जर नाही वाढला तर किमती गगनाला भेटतात. हे आता तसंच होतं आहे. आणि किंमत, प्रोडक्शन जास्त झाल्यावर किंमत डाऊन होते. जसं शेतकऱ्याचा माल जास्त पिकला, सोयाबीन जास्त आलं तर भाव ऑटोमॅटिक कमी होतात, तुम्ही सांगायची गरज नाही. हे निसर्गाचे बदल आहेत. डिमांड सप्लाय, मागणी आणि पुरवठा हा अर्थशास्त्राचा नियम आहे मित्रांनो. परंतु आपण ह्या सगळ्या नियमाच्या विरुद्ध वागतो आणि आपल्याला नुकसान झाल्यास आपल्याला कळायला लागतं की आपण आता काय करायचं. मित्रांनो, शेवटच्या स्टेजला ब्रह्मज्ञान कळून उपयोग होत नाही. आता बऱ्याच व्यक्तीला जी व्यसनी असतात किंवा लोक पैसे बचत करत नाहीत, काम करत नाहीत, पैसे ठेवले तर चुकीच्या ठिकाणी ठेवतात, त्यांना फसल्यावर किंवा फार नुकसान समोर आल्यावर फ्रंटला कळतं, त्यावेळेस कळून काही उपयोग होत नाही. जसं म्हणतात ना, ब्रह्मज्ञान उशिरा कळून उपयोग होत नाही. साध्या गोष्टी आहेत ना, म्हणी आहेत आपल्याला. आणि थेंबे थेंबे तळे साचे आपण सहज म्हणतो, परंतु आपण पैसे ठेवत नाही, तळं कधी साचणार नाही, आपलं रिकामच कोरडं तळं राहणार, म्हणजे त्याचं अकाउंट कोरडं राहणार. काय काय लोकांच्या बँकेत पैसेच नसतात आणि कमवायच्या पिरियडमध्ये नसतात. जसं मी म्हणलं ना, पाणी नळाला चालू आहे, 2च तास पाणी आले आणि तुम्ही त्यावेळेस नळ बंद करून ड्रममधलं पाणी वापरते, तसंच आहे मित्रांनो. तुम्ही पैसे कमवताय आणि खर्च करताय, असं तर नाही एक पाऊल पुढे. काही काही लोक कर्ज काढून खर्च करतात, प्लॅनिंगच नाही. मित्रांनो, मी जी सांगतोय ना, ही कुठल्याही पुस्तकामध्ये नाही. आपली जी शिक्षण पद्धती आहे भारतामधली, त्याच्यामध्ये हे सब्जेक्ट पाहिजे लहानपणापासून. आणि हे नसल्यामुळे डॉक्टर, इंजिनियर, वकील कसं शिक्षण चांगलं घेऊन पुढे जायचं, नोकऱ्या मिळवायच्या, चांगल्या चांगल्या उद्योग करायचं, पैसे कमवायचे, हे सगळं शिकवलं जातं. परंतु पैसा कसा मॅनेज करायचा, पैसा कसा ग्रो करायचा, वाढवायचा कसा, कसा वापरायचा आणि कुठं ठेवायचा आणि कसं करायचं, हे नॉलेज आपल्या शिक्षण पद्धतीमध्ये अजिबात नाही मित्रांनो. त्याच्यामुळं लोक आयुष्यभर काबाड कष्ट करून शेवटी गरिबीकडे वाटचाल होते त्यांची. जसं तुम्हाला मी सांगतो, ॲक्टर AK Hangal रेमंडचा मालक सिंघानिया, विनोद कांबळी, असे कितीतरी उदाहरण आहेत मित्रांनो सांगण्यासारखी. ह्यांनी तर पैसे कमवले. निरमा पावडरचं काय झालं, अँबॅसेडर कारचं काय झालं, कोड्या कॅमेऱ्याचं काय झालं, कितीतरी उदाहरणं आहेत मित्रांनो. पूर्वी बघा, पूर्वीच्या ज्या गाड्या आहेत ना, ते आता आहेत का मार्केटमध्ये? मग असं काय झालं? तर काय होतं, आपल्याच हातानं आपलं वाटोळ होतं. म्हणजे एक म्हण आहे, तुझं आहे तुझं पाशी जागा चुकला अशी. आता परमेश्वराची भक्ती पण करतात लोक, चांगली गोष्ट आहे, करायलाच पाहिजे. परंतु खोटं नाटं वागायचं आणि देवापाशी जाऊन माफी मागायची, देव सहज माफ करेल का? कर्मश्रेष्ठ ठेवा. आपण कुठं जर भरकटत आहोत मित्रांनो, सध्याचा काळ म्हणजे लोक म्हणतात सुशिक्षित झाले, सगळं चांगलं तंत्रज्ञान आले, टेक्नॉलॉजी डेव्हलप झाले, सगळं झालेलं आहे, परंतु चांगल्या गोष्टीकडे लोक वळत नाहीत, हे दुर्दैव आहे. बघा ना, आता टाईमपासच्या रील लगेच बघितल्या जातात, नॉलेजच्या रील बघितल्या जातात का? आणि नॉलेजच्या रील बघून नुसतं बघण्यासाठी नाही मित्रांनो, ती इम्प्लिमेंट करण्यासाठी. कुठलाही पदार्थ बघून पोट भरत नाही, खावं लागतं, ऊर्जा त्याशी मिळत नाही. तसंच आहे, तुम्हाला ज्ञान किती आहे हे महत्त्वाचं नाही, तुम्ही ज्ञान किती वापरता, किती टिकवता आणि त्याचा इफेक्ट स्वतःवर आहे. चांगलं काम करणं, कर्म चांगलं करणं, चांगलं वागणं, चांगला आहार घेणं, निर्व्यसनी राहणं हे स्वतःच्या फायद्यासाठी, हेच कळना झाले आजकाल. आणि फार वाईट दिवस आल्यानंतर ते बदलता येत नाही. बरंच काही तुमच्या हातात असतं, परंतु वेळ निघून गेली की तुमच्या हातात न जातं आणि दुसऱ्याच्या हातात जातं, पारतंत्र्य होतं. पैशाचं तेच आहे, तुम्ही पैसे कमवता परंतु शेवटी तुम्हाला पैसे नसतात. आज बघा ना, आश्रमाची संख्या वाढली का कमी झाले? हॉस्पिटलमध्ये प्रॉब्लेम आहेत का नाही लोकांना? मग आपले प्रॉब्लेम आपण सोडवले पाहिजेत का नाही? आणि मग दुसऱ्याला बोलून उपयोग होतोय का? बऱ्याच लोकांना पैसे कमवून पैसे नाहीत, हा प्रश्न म्हणजे 99% लोकांचा आहे. जसं जसं वय वाढेल तसं आर्थिक टंचाई का निर्माण होते, त्याचं कारण आहे आपण तो प्रश्न सोडवतच नाही. जसं नळाला पाणीच नाही भरलं तर प्यायला मिळणार नाही, तसंच आहे मित्रांनो, तुम्ही कमवायच्या पिरियडमध्ये पैशाची बचतच करत नाही आणि जे काही लोकं करतात थोडेफार ते चुकीच्या ठिकाणी करतात. आता गुंतवणूक वाईट नाही, चूक किंवा बरोबर हे म्हणतो मी, गुंतवणूक वाईट नाही, परंतु तसे बेनिफिट मिळत नाहीत. जीवन हे नैसर्गिक आहे, जबाबदाऱ्या हे कृत्रिम आहेत. आपल्याला आपलं लग्न होतं, मुलंबाळं होतात, हे आपले पर्सनल वैयक्तिक जिम्मेदारी आहेत आणि त्याच्यासाठी प्लॅनिंग आपण करतच नाही. बरेच लोक करत नाहीत. मग पैशाचा प्रश्न निर्माण का होतो? आश्रमाची संख्या का वाढते? म्हातारपणी दुसऱ्याच्या हाताकडे का बघावं लागतं? खेड्यापाड्यामध्ये सुद्धा बघा, आपल्या नावावर जमीन 1-2 एकर 4 एकर काय असेल ते आईवडील ठेवतात, देत नाहीत, आम्ही मेल्यानंतर घ्या म्हणतात. कारण हे सेक्युरिटी आहे. सिक्युरिटीची गरज का पडली? आणि जसं काळ बदलतोय मित्रांनो, पूर्वीच्या काळामध्ये समाजामध्ये एखाद्या व्यक्तीचं लोक ऐकायचे, घाबरायचे, आईवडिलांना सांभाळायचे, ही एक दहशत होती, एक भीती होती आणि ही चांगली होती, ती राहिलेली नाही. आता मला सांगा, स्वतःचे मुलंसुद्धा आईवडिलाचं ऐकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. सगळीकडं असं आहे, प्रमाण वाढत आहे. आईवडील आपले दुश्मन आहेत का? जन्म देऊन लहानाचं मोठं केलं, त्यांचं आपण ऐकत नाही, त्यांना आपण शिकवतो, तुम्हाला काही कळत नाही म्हणतो. अनुभव ज्ञान हे श्रेष्ठ आहे.
पुस्तकी ज्ञान तर श्रेष्ठ आहेच आहे, त्याला आपण नाकारत नाही, परंतु एक पाऊल पुढे दोन्हीचा संगम झाला पाहिजे. कारण अनुभव ज्ञानामुळे तेवढे अंतर आपण जीवन जगल्यावरच ते मिळतं, असं नाही मिळत ते शॉर्टकट. पुस्तक तुम्ही शेवटचं पान बघू शकता, कारण तुमच्याकडे पुस्तक आले, लिहिलेलं आहे, रायटिंग केलेलं. आयुष्याचं पान शेवटचं बघू शकत नाही आणि कितवं शेवटचं पान आहे हे पण माहिती नाही. मित्रांनो, जन्म आणि मृत्यू हा फेरा कोणाला चुकलेला नाही. फक्त जेवढा आपल्याला परमेश्वराने वेळ दिला आहे ना, तो आपण व्यवस्थित कष्ट करून आणि पुढचा विचार करून प्लॅनिंग करणं तेच सक्सेसफुल आहे. आनंद आणि आपल्या गरजा भागल्या जातात. पैसा बचत करण्याच्या पाठीमागे काय कारण आहे? जसं पूर्वी बघा, शेतकरी का पेरणी करतो? धान्य वाढवण्यासाठी. आपण कामाला का जातो? पैसे मिळवण्यासाठी. मग धान्य वाढवलेलं जर संपवलं, पैसे कमवलेलं संपवलं, तर पुढे काय आहे? कारण माणूस म्हातारपण शेवटच्या क्षणापर्यंत काम करू शकत नाही. उलटं गणित आहे. जसं जसं वय वाढते ना, लोक म्हणतात पगार वाढला आहे. एका साईडला वाढलेला आहे खरं आहे, पण दुसऱ्या साईडला तो पैसे कमवायचा पिरियडच कमी होतोय. मित्रांनो, ह्याच्याकडे 99% लोकांचं लक्ष नाही. माहिती तर आहे सगळ्याला, माहिती असून उपयोग होत नाही. आता चांगलं कार्य करणं हे कुणाला माहिती नाही? सगळ्याला माहिती आहे. मग का चांगलं होत नाहीत लोक? धनवान का होत नाहीत? श्रीमंत का होत नाहीत लोक? कामं करून कंगाल का होतात? खाण्यापुरते पैसे राहत नाहीत. आज हॉस्पिटलमध्ये खर्च करायला पैसे नाहीत. लोक आजार वाढवत आहेत. माहिती आहे आजार वाढतोय, पण पर्याय नाही. आणि अशा संकटामध्ये तुमचा गैरफायदा घेतला जातो. जसं शेतकरी पेरणी नाही की ते गवत उगवणार, कारण धान्य जर मोठं आलं ना चांगलं जोरदार, तर गवत मारतं ते. हे बघा, खेड्यापाड्यामध्ये लोकांना माहिती आहे, मी पण खेड्यातनं चालू आहे. कसं होतं, जास्त धान्य चांगलं मोठं आलं की पुन्हा गवत येत नाही आतमध्ये. पण पेरणी केली तर ना, आपण पैशाची पेरणीच करत नाही. पेरणी अशा ठिकाणी करतो की त्या पडीक जमिनीमध्ये, म्हणजे जिथे की काही येणार नाही. आता बघा, mutual fund, share market, SIP, सोनं, चांदी, घर, जागा, जमीन ह्या गुंतवणुकी वाईट नाही. साधी बीसी, लिलाव बीसी, मल्टी मार्केटिंग कंपनीतली कुठलीही गुंतवणूक वाईट नाही, परंतु मित्रांनो ती तुम्हाला साथ देणार नाही, सत्य आहे. जसं आपलेच मुलं जन्म देऊन लहानाचं मोठं करून सगळे सगळे मुलं, मी म्हणतो उदाहरण देतोय, पूर्ण मुलं आईवडिलांना सांभाळतात का? आणि तसं जर असतं तर आश्रमाची संख्या वाढली का? असं होत नाही मित्रांनो. एकाचा बघून एक चुकीचा विचार माणूस नक्की घेतो, पण चांगला घेत नाही. चांगला ऐकून सोडून देतो. आता हे रील बरेच लोकजण ऐकतात आणि सोडून देतात. मित्रांनो, हे दिखावा नॉलेज नाही, हे इम्प्लिमेंट करण्यासाठी, आत्मसात करण्यासाठी आणि त्याचे फळं तुम्हाला मिळतात. जसं पुस्तकामध्ये आपण चांगला अभ्यास केला तर काय होईल, मार्क तर मिळतील, परंतु ज्ञान पण मिळेल त्यासोबत. आणि ज्ञान दिल्यानं कमी होत नाही. म्हणून मी रोज यूट्यूबला व्हिडिओ टाकत असतो मित्रांनो. ह्याच्यातनं तुमच्या जीवनामध्ये काहीतरी चांगले दिवस बदल घडलाच पाहिजे, घडवलाच पाहिजे आणि तो गरजेचा आहे. मला सांगा, मला एका बँकेनं 50,000 कर्ज दिलं होतं, आज 50 लाख रुपये लोन मिळते. असं काय केलं मी 20-22 वर्षामध्ये?
त्या बँकेचं लायसन रिझर्व्ह बँकेनं कॅन्सल केलं आहे. बघा, तुमच्यावर अन्याय झाला ना, तुम्ही सजा द्यायची गरज नाही. परमेश्वर निसर्ग आहे तुमच्या पाठीशी, फक्त पेशन्स पाहिजे. पूर्वीच्या काळामध्ये लोकांना दमदार लोक होते, चांगले विचारत होते, आता तसं राहिलं नाही. लगेच इमिजिएट ॲक्शन उचलतात, ती पण चुकीची. आता न्यू जनरेशन, नवीन पिढीतले लोक SIPमध्ये पैसे ठेवतात. मित्रांनो, ठेवून नाही असं नाही, परंतु इन्कम फाउंडेशन करा. पूर्वी लोक घरं बांधायचे, फाउंडेशन करायचे, 1-2 वर्षे भिजू द्यायचे ते. त्याचे दोन कारणं होती, एक तर पैसे बी नसायचे, शेतातलं माल आल्यानंतर थोडंच बांधकाम करायचे, आणि दुसरी गोष्ट असा फायदा व्हायचा की ते फाउंडेशन मजबूत व्हायचं. आत्ता एका दिवसात बिल्डिंग बांधल्या जातात आणि पडल्या पण जातात दुसऱ्या दिवशी. बिल्डिंग का कोसळतात त्याचं कारण आहे, प्रत्येक गोष्टीला कारण असतं मित्रांनो. निसर्गाच्या आधारित जर तुम्ही जगलात, निसर्गाच्या नियमाप्रमाणे जर चाललात तर निसर्ग तुम्हाला सहकार्यच करतो. आता बघा, घरात पूर काय येतो, पावसाचं बॅलन्स का बिघडलं आहे? पूर्वी असं होतं का? आता काल परवा अतिवृष्टी झाली त्यावेळेस बऱ्याच लोकांच्या प्रतिक्रिया आल्या की पूर्वी आज 100 वर्षात पाऊस पडला नाही. हे असं का म्हणावं लागतं? हे सत्य आहे, कारण निसर्गसुद्धा अनबॅलन्स झाले, आपण केलेलं आहे. सगळे चुकीचे कामं होतात मित्रांनो, आणि कळत नकळत चुका घडतात. चुका वेळीच जर नाही थांबवल्या तर विध्वंस नक्की ठरलेला आहे. बघा ना, आता म्हातारपणी पैसे नाहीत जगायला, म्हणजे हे काय प्रश्न? आयुष्यभर काम केलेलं गेलं कुठं? आणि संपत्ती कमवलेली वाटून घ्या मिळते सगळ्याला, गव्हर्नमेंटचे नियम आहेत. मग अशी संपत्ती आहे की LIC इंडियाची, ती दिसत नाही परंतु तुम्हाला वेळोवेळी मदत करते. जसं ऑक्सिजन दिसत नाही पण त्याची किती गरज आहे हे कोरोनामध्ये कळाले. लोक ऑक्सिजन, काही काही पेशंटला ऑक्सिजन लावला जातो ना, ऑक्सिजन निसर्गात आहे परंतु घ्यायला पण शरीर सक्षम पाहिजे ना. काही जणांचे शरीराचे पार्ट काही कमजोर झाल्यामुळे ऑक्सिजन ओढत नाही, त्यांना कृत्रिम ऑक्सिजन लावावं लागतं. तसंच आहे, आपण पैसे कमवतो पण पैसे ठेवत नाही. LIC इंडियाकडे आयुष्यभर पैसे मिळणारा प्लॅन आहे, पैसे काढल्यावर वाढतात, असं आयुष्यभर हे सर्कल चालू राहतं. त्यासोबत इन्शुरन्स कव्हर आहे, लिक्विडिटी आहे, पैसे ठेवले की पुढच्याच वर्षी काढता येतात. काय प्रॉब्लेम आहे? प्रॉब्लेम काही नसतो, प्रॉब्लेम मनाचा असतो आणि संगतीनं माणूस बरबाद होतो. बघा, झोपडपट्टीमध्ये जाग्याचा रेट आणि चांगल्या सोसायटीमध्ये असं का फरक आहे? जमीन तेच आहे, कारण आपण कोणाच्या संगतीत राहतो, त्याच्यामुळं माणसाचं जीवन कळत नकळत घडत असतं. म्हणून नेहमी चांगल्या व्यक्तीच्या संपर्कात, चांगल्या व्यक्तीच्या विचारामध्ये आपण राहिले पाहिजे आणि ती विचार आत्मसात करून आपलं जीवनाचं कल्याण केलं पाहिजे. फुकट मिळतं आहे मित्रांनो नॉलेज ही. यूट्यूबला व्हिडिओला बघायला आपल्याला काय पैसे पडतात का? बघा, आर्थिक सल्ला फुकट मिळतोय आणि उपचार पण. शारीरिक सल्ला मिळतोय का? डॉक्टरकडे गेल्यावर फुकट तो सांगतो का आपल्याला आणि गॅरंटी मिळते का? मग का जातो डॉक्टरकडे? शाळा कॉलेजमध्ये मुलांना ॲडमिशन घेतो, हाय पासची गॅरंटी नोकरीची, मग का करतो? अगोदर पैसे घेतले जातात ॲडमिशनच्या अगोदर, तुम्ही नापास व्हा किंवा पास व्हा किंवा काही व्हा.
आणि डॉक्टरकडे पण अगोदर पैसे घेतले जातात. ऑपरेशन करण्याच्या अगोदर पैसे घेतले जातात का ऑपरेशन झाल्यावर पैसे घेतले जातात? साधी गोष्ट आहे. वकिलाकडं तुमची कोर्ट कचेरी असेल, केस असेल, वकील म्हणतो का तुम्हाला तुमच्यासारखा निकाल लागल्यावर पैसे द्या, अगोदर पैसे घेतात आणि जास्त घेतले जातात. बघा ना, शाळेची सुद्धा दरवर्षी फीस वाढते का नाही? माझ्या मुलाला गेल्या वर्षी 25,000 भरले होते, यावर्षी 30,000 भरले, म्हणजे 20% इन्फ्लेशन रेट आहे, महागाई. विचार करा, आपण गाढ झोपेमध्ये राहू नये. माझी सांगण्याची तळमळ एकच आहे की अलर्ट राहा, सतर्क राहा, कमवा, कष्ट करा, पैसे कमवा आणि बचत करा. बघा, प्रोव्हिजन परमेश्वराने केले, पोटामध्ये अन्न असतं प्रत्येक माणूस किंवा प्राण्याच्यामध्ये सुद्धा. आपण काय करतो, पैशाचं स्टोरेजच करत नाही. निसर्गाने आपल्याला एवढं प्रोव्हिजन करून ठेवले. माणूस जेवायचं बंद केलं तर 1-2 दिवसात मरत नाही, प्राणीसुद्धा बघा. मग आपण एवढं आपल्याला एवढ्या सुविधा असून पूर्वीच्या काळात मातीत पैसे पुरायचे, जमिनीत पैसे पुरायचे, मटक्यात पैसे ठेवायचे आणि सांगत नव्हते घरच्या लोकाला. शत्रुत्व नव्हतं. घरच्या माणसाला सांगितलं की ते पैसे वापरले जायचे आणि वापरू नये, संकटकाळात वापरता यावे हीच त्याच्या पाठीमागची भावना होती. आणि ते वाढत नव्हते, त्याला सेक्युरिटी नव्हती. काही काही लोक बघा जमिनीत धन मिळते म्हणतात. जमिनीत धन म्हणजे कोणतं ठेवलेलं असतं? असं जमिनीत धन जर असतं सगळ्या लोकांनी माती उकरली असते आणि सगळे श्रीमंत झाले असते. असं होत नाही, कोणी तर ठेवलेलं असतं. जसं गड किल्ल्यावर बघा धन मिळतं, आज पण मिळतंय. जुने नाणी वगैरे काय अनेक इतिहासकालीन जी वस्तू मिळतात ना आज, ते कोणी तर ठेवलेले असतात. आपण ठेवतच नाही. आजचा काळ तर असा झालेला आहे की पैसे कमवणे आणि खर्च करणे, कर्ज काढून खर्च करणे. मित्रांनो, काय होते, थोडं जपून, सध्याचा काळ वाईट आहे, लोकसंख्या वाढले, कॉम्पिटिशन झाले. पूर्वी बघा ओरिजिनल धान्य होते खेड्यात, तर आज आहे का? सगळं रासायनिक आहे आणि त्याच्यामुळं आपलं रोगराई वाढलेली, त्यासाठी मेडिक्लेमची पॉलिसी गरजेची आहे. काळ बदलते तसं आपल्याला आपल्या विचार प्लॅनिंग नाही बदलले तर आपलं सर्वनाश होतं. जसं रावणाने वेळेत सुधारणा नाही केली म्हणून शेवटी त्याला सगळं गमवावं लागलं, तसंच आहे आपल्याला पण, आपलं पण तेच होणार आहे. आपण रामायण महाभारत वाचतो पण तो इम्प्लिमेंट करत नाही. कुठलंही नॉलेज, ज्ञान असतं ना, ते फक्त बघण्यासाठी नसतं. पदार्थ बघण्यासाठी असतो का? जर बघून पोट भरत असतं तर रोज पदार्थ बनवायची गरज, रोज जेवण घरी बनवायची गरज नाही. तेच जेवण ठेवायचं आणि बघायचं आणि पोट भरते. गाडीत पेट्रोल पंपावर जे पेट्रोल भरतो आपण कशासाठी? गाडी चालवण्यासाठी. तसंच आहे, हे इंधन आहे, हे कंटिन्युटी आहे याच्यामध्ये. आणि हे इंधन जर नाही व्यवस्थित वापरलं तर इंधन संपून जाईल, इंधन कमवता पण येणार नाही, पैसे कमवायचं बंद होईल आणि आपल्याला वाईट दिवस आल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, काळ बदलते, लोक मानसिक ताणतणाव येण्याचं कारण आर्थिक जर प्रगती नसेल तर ऑटोमॅटिक ताणतणाव येतो. पैसे मागायचे कोण, देईल कोण, काम तर आलेलं असतं आणि त्यासाठी आपण प्रोव्हिजन करत नाही. म्हातारं झाल्यानंतर आपल्याला आता खेड्यापाड्यामध्ये प्रॉपर्टी असते म्हणा, पण त्याच्यात कष्ट केल्याशिवाय येणार नाही ना. तसं डायरेक्ट रेडी, जसं आपण पदार्थ जेवण बनवल्यावर आपण जेवण करतो ना, तसं रेडी पदार्थ म्हणजे LIC of इंडियाची बचत पॉलिसी. तिथं ठेवा, पैसे वापरता येतात, वाढतात, आयुष्यभर मिळतात. सगळे तुमचे प्रश्न, सगळ्या प्रश्नाचं उत्तर LIC of India आहे. भारत सरकारची संस्था आहे.
बऱ्याच लोकांना अजून माहीत नाही LIC government आहे का प्रायव्हेट आहे. तुम्ही गुगलवर सर्च करा. अपूर्ण अर्धवट ज्ञान असल्यामुळे माणसाचं वाटोळं होतं. म्हणतात ना, half knowledge is very dangerous. कारण अर्धवट ज्ञान असेल ना तर शंका जास्त असतात, डाऊट. त्या डाऊटखाली माणूस कार्यच करत नाही. आता पैशाचं महत्त्वसुद्धा बघा, बघू नंतर नंतर, कारण ही फ्युचर नीड आहे म्हणून करत नाहीत लोक. एखादी कुठली गोष्ट आपण का करतो, त्याची गरज पाहिजे, गरज आज नाही म्हणून तर आम्हाला एवढं सांगावं लागतं. गेली 25 वर्ष झालं LIC of इंडियामध्ये मी काम करतो आहे. पूर्वीचा काळ आणि आजचा काळ फरक फरक आहे आणि येणारा काळ ह्याच्यापेक्षा वाईट आहे. लोकांना बचत करूशी वाटत नाही, बचत केली जात नाही. आपलं प्लॅनिंगच चुकीचं आहे, आपलं इन्कमपेक्षा जास्त खर्च आहे. आता मला सांगा, महागाई तर वाढणार आहे, परंतु खर्च करायचं तुमच्या हातात आहे ना. तुम्ही जास्त पैसे खर्च करताय, त्याच्यामुळे तुमच्याकडे बचतच राहत नाही आणि बचत नसल्यामुळे पैसे कमवायचं वय तर संपत चालेल आणि एक दिवस वाईट दिवस नक्की येणार. मित्रांनो, आपल्या कर्माचा हिशोब आपल्याला मिळतो. सत्कार्य केलं पाहिजे, आपण स्वतः इम्प्लिमेंट केलं पाहिजे, दुसऱ्याला सांगितलं पाहिजे. बरेच लोक काय करतात, आपण कार्य करत नाही, दुसऱ्याला ज्ञान सांगतात. त्याचा आनंद पण तुम्हाला घेता येतो ना. चांगलं कार्य कसं असते, स्वतःपासून सुरुवात करायला पाहिजे. आणि नाही ऐकलं तर नाही ऐकलं. आता माझे एवढे व्हिडिओ आहेत, ह्याच्यातलं तुम्ही घेतलं तर तुमचा फायदा होईल, नाही घेतलं तर काय माझं नुकसान आहे. कारण ज्ञान तर मी देतोय सगळ्यांना. जसं शाळा कॉलेजमध्ये सगळे विद्यार्थ्याला एकच पुस्तक असतो, शिक्षक एकच असतो, कोणी 60%, 70%, 80%, कोणी 100%, कोणी नापास. शाळेचा दोष नाही, शिक्षकाचा दोष नाही, दोष असतो आपला. आणि आपलाच दोष आपण जर वेळीच सुधारणा नाही केली तर आपला बाजार होतो, सत्यानाश होतो, आपलं क्रेडिट कमी होतं, दुःख प्राप्त होतं आणि ते दुःख परत पुढे पुढच्या पिढीला दिलं जातं. जसं कर्ज आहे ना, आईवडिलाचं कर्ज मुलं फेडतात, अशी परिस्थिती. कर्जबाजारी काही लोक आहेत पिढ्यानपिढ्या, ते सुधरतच नाही. त्याचं कारण ते आहे. आपण नेहमी उत्पन्न आणि खर्च ह्याचा जर ताळमेळ ठेवला, खर्च कमी करायचं हे आपल्या हातात आहे, उत्पन्न वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करतो. अनेक संकटं येतात, जसं आता अतिवृष्टी झाली, संकट तर येणारच आहे, तुम्हाला सांगून येणार नाही. संकटं कधीच थांबणार नाहीत, कुणालाच थांबणार नाहीत. संकटं फार मोठी भयानक असते, त्यासाठी आपण सज्ज नसतो. जसं दोन देशाचं युद्ध असतं, तुम्ही तयारी करताल तर तुम्हाला जिंकण्याची शक्यता आहे ना. परीक्षेत अभ्यास कराल तर तुम्हाला मार्क मिळतील ना. आपण त्याचा प्रॅक्टिसच करत नाही, सरावच करत नाही, तर आपल्याला यश मिळायचा प्रश्नच येत नाही. म्हणून गरिबीत लोक पिढ्यानपिढ्या, त्याचं कारण आहे. पहिलं उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आता उत्पन्न वाढवण्यासाठी पॉलिसी आहेत. 1 लाख टाकले की 1 लाख तयार होतात आणि वापरायला पण मिळतात. काय प्रॉब्लेम आहे? शेतकऱ्याची जी पेरणी करतो ना, गॅरंटी आहे का कुठली तर? म्हणून तर शेतकरी आज प्रगती करू शकत नाही. शेतकऱ्याला कुठलीच गॅरंटी नाही ना, पिकाची गॅरंटी ना, भावाची गॅरंटी ना, असे संकट येतात. म्हणून शेतकरी कष्ट करून बॅकसाईडला आहे. कुठलाही व्यापारी तोट्यात येतो का? आणि तोट्यात येऊ लागला तर लगेच व्यवसाय बंद करतो. शेतकरी करू शकत नाही, कारण शेतकऱ्याला पर्यायच नाही. जोडधंदा करायला पाहिजे आणि निसर्गावर अवलंबून असल्यामुळे अनेक धोके आहेत. मित्रांनो, मला सांगायचं एवढं डीपमध्ये की तुम्ही बचत करा, पैसे ठेवा आणि LIC of इंडियामध्येच ठेवा. हे भारत सरकारची संस्था आहे, धोका नाही, भीती नाही.
आणि बचत केला तर तुम्ही आर्थिकदृष्ट्या मजबूत व्हाल. जसं तरुण माणसाला आजार येत नाहीत बघा, आणि म्हातारपणी सहज आजार येतात, तसंच आहे. तुम्ही मजबूत बनला तर तुमचं आर्थिक शोषण होणार नाही. Okay, thank you.